कधी कधी काही क्षण असे येतात जे फक्त बातमी राहत नाहीत, ते आपल्याच्या आत कुठंतरी खोलवर जखमा करून जातात. दहा जून दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी एक आवाज आसमंतात घुमला आणि काही सेकंदात शेकडो आयुष्य काळाच्या उदरात सामावली गेली. एक संपूर्ण कुटुंब, आई, बाबा, लहान मूल, काही तरुण मुलं, काही वृद्ध हे सगळे एका प्रवासाला निघाले होते. परत न होतं ते फक्त त्यांच्या आठवणीचंच. आज घडलेली ही विमान दुर्घटना नाही, तर या घटनेत आपलं आयुष्य गमावलेल्या प्रत्येक चेहऱ्यामागची शोकांतिका आहे. आणि ही भीषण घटना नेमकी घडली कशी, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. अहमदाबादमध्ये घडलेली ही दुर्घटना केवळ एक अपघातच नाही, तर ती एक राष्ट्रीय शोकांतिका आहे. Boeing seven eight seven Dreamliner लंडनला जाणाऱ्या A I one seven one या फ्लाईटने टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या काही मिनिटातच दुर्घटनाग्रस्त झाली. A I one seven one he air इंडियाची फ्लाईट दहा जून दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबादहून लंडनच्या गॅटविक विमानतळासाठी निघाली होती. ही flight Boeing seven eight seven eight Dreamliner होती, जिचा रजिस्ट्रेशन क्रमांक होता V T A N B. या विमानामध्ये दोनशे बेचाळीस लोक होते. दोन पायलट कॅप्टन सुमित सबरवाल यांना आठ हजार दोनशे तासांचा अनुभव होता आणि फर्स्ट ऑफिसर क्लाइव्ह कुंदर त्यांना देखील अकराशे तासांचा अनुभव होता. दहा केबिन क्रू मेंबर आणि दोनशे तीस प्रवासी, यामध्ये भारतीय, ब्रिटिश, पोर्तुगीज आणि कॅनेडियन नागरिकांचा समावेश होता. नेमकी घटना कशी घडली तर दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी A I one seven वनने अहमदाबादच्या रनवे तेवीस वरून टेक ऑफ घेतले. फ्लाईटने अवघ्या सहाशे पंचवीस फूट उंची गाठली असताना पायलटने मेडे कॉल दिला. ए डी एस बी डेटानुसार विमानानं काही क्षणासाठी उंची वाढवली, परंतु लगेचच ती चारशे पंच्याहत्तर फूट प्रति मिनिट वेगाने खाली येऊ लागली. त्यानंतर काही सेकंदातच फ्लाईटने Meghani Nagar भागातील एका हॉस्पिटलच्या डॉक्टर्स हॉस्टेलवर थेट धडक दिली. ज्या ठिकाणी हे विमान कोसळलं ते अपघातस्थळ आणि तेथील भयावह असे दृश्य आणि मृत्यूचा तांडव पाहायला मिळाला. हॉस्पिटल जवळचं हे हॉस्टेल जेथे डॉक्टर्स आणि मेडिकल स्टाफ वास्तव्यास होते, तिथे विमान धडकले आणि ती संपूर्ण इमारत उद्ध्वस्त झाली. धडकेनंतर भीषण स्फोट झाला आणि संपूर्ण परिसराला आगीने वेढले. घटनास्थळी तात्काळ अग्निशमन दल, पोलीस व N D R F team दाखल झाली.
रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम सुरू होती. हेलिकॉप्टरच्या साहाय्याने ढिगाऱ्याखाली अडकलेल्यांना शोधण्याचा प्रयत्न केला जात होता. या अपघातात दोनशे चार लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, अशी प्राथमिक माहिती सरकारने दिली. फक्त एक प्रवासी जिवंत बचावला असून त्याच्यावर गंभीर उपचार सुरू आहेत. या मृतामध्ये विमानातील प्रवासी तसेच हॉस्टेलमधील काही डॉक्टर्सचा समावेश आहे. जखमी झालेल्या एक्केचाळीस लोकांना विविध हॉस्पिटल्समध्ये दाखल करण्यात आलं आहे. ही घटना इतकी अचानक घडली की अनेकांना पळून जाण्याची संधीही मिळाली नाही. या अपघातानंतर संपूर्ण देशभरात शोककळा पसरली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ही घटना हृदयद्रावक असल्याचे सांगितले आणि उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले. गृहमंत्री अमित शहा आणि नागरी विमानमंत्री राममोहन नायडू यांनी घटनास्थळी भेट दिली आणि मदत कार्याची पाहणी केली. युकेचे पंतप्रधान कीर स्टार्मर आणि किंग चार्ल्स तिसरे यांनीही या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा की हा अपघात नेमका झाला कसा? प्राथमिक अंदाजानुसार टेक ऑफ नंतर विमानाचं लँडिंग गिअर व्यवस्थित बंद झालं नव्हतं अशी माहिती आहे. इंजिन फेल्युअर किंवा मेकॅनिकल फॉल्ट याचीही शक्यता आहे. फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर याचा तपशील सध्या तपासला जात आहे. Directorate General of Civil Aviation आणि N T S B U S A या दोन संस्था संयुक्त तपास करत आहेत. या घटनेनंतर देशभरातील विमान कंपन्यांमध्ये खळबळ उडाली आहे. डी जी सी एने इतर ड्रीमलायनर विमानांची तपासणी करण्याचे आदेश दिले आहेत. बोईंग कंपनीने तातडीने तांत्रिक टीम भारतात पाठवली आहे. एअर इंडिया आणि नागरी विमान मंत्रालयाला भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी नवीन नियमावली आखण्यास सांगण्यात आले आहे. मित्रांनो, या दुर्घटनेने देशाला हादरवून सोडलं आहे. ही एक शोकांतिका आहे जिच्या जखमा भरायला वेळ लागेल. आपण सर्वांनी अशा अपघातापासून धडा घ्यायला हवा. अपघातातील सर्व मृतांना आमची भावपूर्ण श्रद्धांजली. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नव्या विषयासह. धन्यवाद.